डेव्हलपमेंटचं काम सुरू होतं त्याच्यामध्ये नाल्याचं रुंदीकरण असेल रस्त्याचं रुंदीकरण असेल आणि या रुंदीकरणामध्ये दोन हजार अकरापर्यंतचे जे सशुल्क पात्र घरं आहे या पात्र घरांना या पद्धतीने पैसे भरून घरं देण्यासंबंधी एस आर एमध्ये व्यवस्था आहे एस आर एमधल्या सशुल्क घरांसंबंधी तसं मुंबई महानगरपालिकेमध्ये कोणताही विभाग नाही आहे ऑनलाईन व्यवस्था नाही आहे त्यामुळे मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये सशुल्क पात्र असलेल्या घरांना पैसे भरणे आणि घर मिळवणं एक फार मोठा त्रास या सगळ्या नागरिकांना निर्माण झालेला आहे वारंवार आयुक्तांशी याबद्दल बोललो परंतु आयुक्त मुंबई महानगरपालिका एस आर ढकलतात एस आर ईचे शिव म्हणतात महानगरपालिकेने याबद्दलची व्यवस्था स्वतंत्रपणे करायला पाहिजे आणि मला असं वाटतं की ज्या वॉर्डमध्ये अशा पद्धतीची डेव्हलपमेंट होते त्या ठिकाणी सशुल्क भरण्यासाठी मुंबई महानगरपालिकेने त्या वॉर्डमध्ये प्रभागामध्ये ही व्यवस्था करणं आवश्यक आहे आणि त्या दृष्टीने मुंबई महानगरपालिकेच्या आयुक्तांनी ही कारवाई करावी अशामध्ये आदेश मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना द्यावे असं पत्र मी आयुक्तांना दिलेलं आहे आणि त्यानुसार या ठिकाणी कारवाई करण्याचे आदेश मान्य मुख्यमंत्र्यांनी आयुक्तांना दिलेले मुंबई महानगरपालिका क्षेत्रमे डेवलपमेंट के जो प्रोजेक्ट होते हैं ताला रुद्धीकरण हो रास्ता रुद्धीकरण हो उसमें सशुल्क जो लोग 2011 के जिनको पात्र किया जाता है उनको पैसा भरकर घर लेना इसलिए एस इस में बार बार जाना पड़ता है लेकिन एस कहते हैं कि मुंबई महानगर पालिका के क्षेत्र में आप वहाँ, वहाँ पैसा भरो मैंने तीन चार बार आयुक्त एस मुंबई महानगर पालिका इनके मीटिंग में, में ये बातें रखी लेकिन एक एसआर ए के आयुक्त कहते हैं बीएमसी के आयुक्त ने करना चाहिए बीएमसी के आयुक्त कहते अधिकारी कहते हैं एस आर करना चाहिए इसलिए मैंने मांग की है आज मुख्यमंत्री महोदय के पास कि मुंबई महानगर पालिका क्षेत्र में ऐसे सशुल्क जो भी झोपड़े हैं उनको पैसा भरना है तो स्वतंत्र व्यवस्था जिस क्षेत्र में प्रभाव कार्यालय में इसके बारे में होनी चाहिए और ये आवश्यकता है तो माननीय मुख्यमंत्री महोदय को मैंने कर दिया है और उसके ऊपर आयुक्त तो महोदय को कार्यवाही करने के लिए माननीय मुख्यमंत्री महोदय ने आदेश दिए हुए हैं अधिकारी है इस प्रकार से क्यों एक मेघ के ऊपर में चल ढकल करने के काम में करते हैं है कि दो स्वतंत्र विभाग है इस सारे अलग है कोई महानगर पालिका अलग है जी। इस सारे क्षेत्र में जो लोग घर जाते हैं उसको तो पैसा भरकर वहाँ पर पी ए देती है लेकिन मुंबई महानगर पालिका में दो के बारे में सशुल्क पैसे भरने के बारे में कोई व्यवस्था नहीं है और लोगों को बहुत दिक्कत होती है मैंने बार बार ये देखा मेरे क्षेत्र में जिस क्षेत्र में मेट्रिक आया उस क्षेत्र में भी लोगों की यह अवस्था है और इसीलिए इस विषय पर मुख्यमंत्री को मैंने निवेदन दिया है। और उसके ऊपर आदेश दिए हैं कि मुंबई महानगरपालिका का आयुक्त पर तुरंत प्रभाग मी इसकी व्यवस्था करने के लिए कारवाई करेल आपण ऐक वाटला असाल जवळजवळ सात लाख हजार कोटीचं कर्ज आहे महाराष्ट्र पूर्णपणे कर्जामध्ये आपण मागच्या वर्षा दोन वर्षामध्ये बघितलं असेल तर सगळ्या प्रोजेक्टला कात्रीला होतो सगळे पैसे जे सरकारचे विविध भागात ते केवळ लाडकी बहीण योजनेसाठी डायव्हर्ट केले गेले आज सरकारची परिस्थिती अशी आहे की हप्ता एकत्र देऊ शकत नाही लाडकी बहिणींना निवडणुकीपूर्वी पद्धतीचा आमिष दाखवलं गेलं मदत करतो असं दाखवलं गेलं आणि आज याच बहिणींची फसवणूक केली जाते आणि त्यामुळे मला असं वाटतं की येणारा अर्थसंकल्प जरी किती टोलारा उभा केला गेला तरी देखील मोठ्या घरचे पोकळ वासे असतील असा अर्थसंकल्प असू शकेल आज दुपारी अर्थसंकल्प सादर झाल्यानंतर यावरती मी बोल सर राज्यावरती अर्थसंकट आलेलं आहे असं अजितदादा पवारांचं पण वक्तव्य आहे आणि महसूलातून काही उत्पन्न होत नाही काय सांगत कोणत्याही अर्थतज्ञाला विचारलं तर आर्थिक पाहणी अहवाल जो आलेला आहे त्याचा जो आपण सगळा सारांश घेतला तर प्रत्येक विभागातली कामं ठप्प आहेत सगळ्या विभागातले पैसे काढून केवळ लाडके बाई योजणीसाठी त्या ठिकाणी वापरले गेले आणि त्यामुळे आज हे मोठं आर्थिक संकट आहे आणि हे कोणी नाकारू शकणार नाही आणि त्यामुळे या राज्याची आर्थिक परिस्थिती ही अत्यंत भयाव आहे हे सांगायला ज्योतिषाची गरज नाही बी जे पी फ्रंट फुटवर आणि मित्रपक्ष पक्ष बॅकफुटवर दिसत आहे काय सांग तो त्यांचा त्यांचा पक्षांतर्गत विषय आहे त्याच्यावर मी काय बोलणार नाही पण महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती बिकट आहे खराब आहे अत्यंत दुर्दैवी अशा पद्धतीची परिस्थिती आर्थिक ही आज या राज्यावर आहे हे सांगायला कुठच्याही ज्योतिषाची गरज नाही हा आर्थिक पाहणी अहवाल सांगतो